नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सात सप्टेंबर, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. इकडं चिखल आहे, त्यामुळे तुम्हाला कुठं कुठं काही पाहायला भेटेल. बाकीचे इकडे आहे, काही इकडे आहे, काही इकडे तुम्हाला व्यापाऱ्यांच्या पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर हे नगर देवळ्याचे व्यापारी, त्यांच्या तुम्हाला काही गाय वगैरे आपण दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. काय जणलेली काही का गावाने? ही गावाने का कच्ची का?
गाभण आहे, गाभण कच्ची ती.
तर मित्रांनो, ही गावाने बघू शकता तुम्ही. ही जनलेली किती देऊ, किती दूध येईल?
हा, दोन्ही बच्चा आहे.
दूध किती आहे दूध?
किसको?
ये बिचारी
एक डेढ़ महीना वाली उसको जानने की.
चार पाच महिने, पाच पाच है क्या? पाच पाच लीटर दूध. अरे वाह.
ये तोल पे.
ये तोल पे.
हाँ, पंचासी हजार.
क्या कीमत है भैया इसकी? पंच्याऐंशी हजार. ये वाली भैया, ये भी तोल पे है क्या?
नहीं, दूध है उसको.
दूध है क्या?
चार चार लीटर.
चार चार. पारोटी है?
कारोटी.
क्या कीमत है भाई इसकी?
चालीस हजार.
चालीस हजार. नाम क्या अपना?
शादाब खान.
नंबर बोलो तुम्हारा.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणचाळीस सतरा.
हमेशा गाय मिल जाएगी अपने पास?
Daily continue.
Daily daily. तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता तुम्ही. काही तोलावरची आहे, काही दुधाची आहे मित्रांनो. हां, खानदेश नाही, धुळ्याची आहे. बरोबर. तिला किती चालू आहे भाऊ?
उसको भी कच्चा दूध है, पाँच पाँच
पाच पाच लिटर कच्चा दूध आहे. किती दिवस झाले जणायला?
ये तिसरा दिन.
तिसरा दिवस आहे का? बरं, किती किंमत म्हणताय?
तिची पासष्ट.
तिची पासष्ट हजार. तर मित्रांनो, हिची पासष्ट हजार रुपये किंमत आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही. याला किती तास चालू आहे?
ले तीन तीन आता कच्चे दी राहिली. दुसरा दिवस, दुसरा दिवस आहे.
तीन तीन कच्चं आहे का? दुसरा दिवस, तीन तीन कच्चा चालू आहे. हिची किती किंमत?
तिची किंमत साठ हजार.
साठ हजार रुपये का? बरं, तुमचा नंबर सांगा.
बहात्तर उन्नीस शेहेचाळीस एकतीस शहाऐंशी.
हां हां, गावनगर तेवढा ना?
हा, नगर कायम राहतो आपल्याकडे तो.
बरोबर. नेहमी. तर मित्रांनो, त्यांच्याकडं नेहमी गाई पाहायला भेटणार आहे. जर तुम्ही बाजारात आले तर इथं त्यांची दावण पाहायला भेटेल आणि घरी पण त्यांचं खरेदी विक्री चालू असते. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे. जर एक्सचेंज करायचे असेल ते पण ते करून देतील मित्रांनो तुम्हाला. तुम्हाला इकडं बाजार दाखवतो. इकडं व्यापाऱ्यांचे तुम्हाला गाई पाहायला भेटतील.
मी आता का मी गिरे गिरे ना पगार साडे गिरे सांगे पण डायरेक्ट सांगा तुम्ही मला काय नाही नाही.
अरे काय करे दुकान. तर मित्रांनो, आता हे जे गाई या अंधेरीकडचे व्यापारी यांचे तुम्हाला गाई पाहायला भेटतील.
क्या बोलता भाई?
बहुत बढ़िया. आणि इकडं बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला काही एक दोन शेतकऱ्यांचे पण आपण गाई वगैरे दाखवणार आहे. भाई, आपली काही किती किंमत हिची?
किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये का? बरोबर. काय जनलेली का?
नाही नाही बच्चा मेलेलं आहे.
नाही, दोन वर आहे.
बच्चा मेलेलं आहे का? बरोबर.
बारा लिटर दूध आहे, सहा सहा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध चालू आहे का? बरोबर. किती दिवस झाले जणायला तिला?
दोन महिने.
दोन महिने झाले का? बरं. आरामाने दूध काढू देते ना?
हा, बारा महिने.
बरं बरं नंबर बरोबर.
सुखाची बिगर पळा बांधायची.
नंबर आहे का तुमचा?
मग नंबर दे होतो ना.
ऐंशी ऐंशी बहात्तर तेवीस झिरो सात.
बरं. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आज गणेश चतुर्थी तरी बाजाराचा चांगला बाजार भरलेला आहे. आता मित्रांनो, इथं आता काही तुम्हाला मोजके शेतकरी पाहायला भेटतील. आता शेतकऱ्यांच्या गाई अशाच असतात मित्रांनो, एक दोन आलेली असते दुधावाली. मग काही तुम्हाला इथं जास्त करून पारोट्या पाहायला भेटतील, बच्चा वारलेल्या गाई. आता हे मित्रांनो सिल्लोड तालुक्याचे व्यापारी आहे. आणि पुढं पण तुम्हाला गाई दाखवतो मित्रांनो, काही गाई पुढं. तर मित्रांनो, आपल्याला काही कमी आहे की गावरान गाई दाखवा. तर मित्रांनो, गावरान गाई तुम्हाला या बाजारामध्ये एवढे येत नाही मित्रांनो. धुळेच्या बाजारामध्ये गाय गावरान गाई येतात, त्या तुम्हाला या येणाऱ्या बाजाराला मी दाखवणार आहे. कितनी गा गाभण है क्या दूसरे में?
पहा दादा, गाभण वासरी, गाभण दुसऱ्यामध्ये. हाँ,
अरे वाह,
दस ग्यारह दस ग्यारह देंगे एक टाइम.
दस ग्यारह एक टाइम को देंगे.
एच एफ की वासरी एच एफ.
एच एफ के रही क्या? बोलो, क्या बोले कीमत इसकी?
इसके पंच्याऐंशी बोलने के, पंचहत्तर की दे देंगे.
पंच्याऐंशी बोलने के, पंचहत्तर की देने की है जी.
जानी
और ये वाले भैया कितना चालू है दूध अभी?
जानी जानी. अरे रात में जानी चिक पे अभी पाँच लीटर काली खाली करे बस.
रात में जानी है क्या?
हाँ, पंचानवे बोले आपके आया दोनों
दोनों टॉप क्या क्या बोली कीमत इसकी?
पंचानवे बोले इसके.
पंचानवे.
हो,
दूध कितना बोला आपने?
नौ नौ गाड़ी भी नौ नौ पहले आगे पीछे हो जाएगा ना व्यवहार में.
नौ नौ एक टाइम को. व्यवहार में आगे पीछे हो जाएगा.
सौदे में बैठे कम ज्यादा हो जाएगा.
हम्म. पूरी दावन अपनी.
हाँ, अपने जना ये ये भी जानी भी इसके वासरी, इसके नीचे गोरा है.
इसके नीचे गोरा आहे.
हाँ.
तर मित्रांनो, हिने कालवड वासरी दिलेली आहे, हिने गोरा दिलेला आहे. जर कोणाला गाई खरेदी करायची असतील तर शनिवारच्या दिवशी तुम्ही इथं येऊ शकतात मित्रांनो. कधीही तुम्हाला गाई पाहायला भेटतील शनिवारच्या दिवशी.
तर मित्रांनो, या बाजारामध्ये एवढ्या ग- गावरान गाई तुम्हाला पाहायला भेटणार नाही. इथं जर्सी क्रॉस, एच एफ क्रॉसच गाई तुम्हाला पाहायला भेटतील. गावरान गाई येतात मित्रांनो धुळे बाजाराला, त्या तुम्हाला मी दाखवणार आहे मंगळवारच्या दिवशी. जनी है क्या भाई?
जनीवे.
जनी है क्या?
हो, चौदा लीटर दूध है इसको, सात सात लीटर.
चौदह लीटर दूध है, सात सात लीटर.
कारड है.
कीमत कितनी है भैया इसकी?
इसकी बोलने पंचालीस है.
पंचेचालीस बोलने की है क्या? ये वाली भैया?
इसके दस बारह दिन बाकी, चार दांत है.
दस बारह दिन बाकी, चार दांत है क्या?
हाँ, ये चार दांत है. इसकी बोलने पंचावन है.
क्या बोलने के पंचावन है क्या?
पंचावन्न, पैंसठ, पंच्याहत्तर.
ये पहले में है क्या भैया?
पारोटी है, पाँच पाँच लीटर दूध है.
पारोटी पाँच पाँच लीटर दूध है क्या?
इसके बोलने पैंतीस है,
बोलने के पैंतीस.
कम ज्यादा हो जाएंगे.
ऐसे का ये भी अपने वाली है क्या?
हाँ, ये भी अपने वाली है. बाईस लीटर दूध दी थी, ग्यारह ग्यारह.
बाईस लीटर दूध, ग्यारह ग्यारह लीटर. अभी तोल पे है क्या?
तोल पे दस बारह दिन बाकी चलने को.
तोल पे दस बारा दिन बाकी है क्या? तर मित्रांनो, ही तोलावरची आहे. एक आहे मित्रांनो.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो, गाई वगैरे पाहू शकता तुम्ही. यांच्या पण तुम्हाला गाई शनिवारच्या दिवशी इथं पाहायला भेटणार आहे. जर कोणाला गाई खरेदी करायला यायचं असेल तर शनिवारच्या दिवशी इथं येऊ शकता मित्रांनो तुम्ही. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला भरपूर अशा गाई पाहायला भेटणार आहे. क्या तोल पे है क्या भैया?
दोनों पारोटे चार लाए थे, चार में से दो बिक गए, दो खाली रह गए.
दो बाकी क्या? कितना दूध चालू है अभी इसको?
इसको चार चार, उसको भी चार चार है.
चार चार है का? दोनों को चार चार है क्या? क्या कीमत बोले भैया?
इसके बोलने के पैंतीस,
बोलने के पहले इसके
उसके तीस.
तीस. ये लगी क्या दोनों?
कौन थी? हाँ, दो महीने का टूप दिए इसको.
दो महीने का टूप दिया है क्या?
हाँ, गरीब एकदम, कोई टेंशन नहीं.
एकदम गरीब है क्या?
हाँ, ये देखो.
अरे वाह,
हाँ,
अरे वाह. भैया नंबर बोलो अपना.
पंच्याण्णव झिरो तीन एकाहत्तर बेचाळीस त्र्याहत्तर.
नाम क्या भैया अपना?
शेख शकील, नगर देवला.
गाव? नगर देवले के क्या? चलेगा.
तर मित्रांनो, तुम्हाला अगोदर बोलतो, या बाजारामध्ये तुम्हाला पारोट्या गाई पाहायला भेटतील, बच्चं बांधलेल्या, तीन चार महिने, चार पाच महिन्याच्या झालेल्या काही तीन चार महिन्याच्या. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या शेतकऱ्यांना गावरान गाई पाहायच्या होत्या मित्रांनो, त्यांना आपण मंगळवारच्या दिवशी धुळेच्या बाजारातील येतात मित्रांनो, इथं ते तुम्हाला दाखवणार आहे. इथं येत नाही मित्रांनो, ओरिजिनल गावरान येत नाही मित्रांनो, इथं सर्व मिक्समध्ये असतात. अं, इथं तुम्हाला H F cross, Jersey cross अशाच तुम्हाला गाई पाहायला भेटतील. तर चला मग भेटूया मंगळवारच्या दिवशी.